Throat Infection म्हणजे घशाचं इन्फेक्शन काय झालं? पहिले अगोदर आपल्याला कळायला पाहिजे की थ्रोट म्हणजे काय असतं. थ्रोटमध्ये तुमचं टॉन्सिल पण येतात, फॅरिंग्स पण येतं, लॅरिंग्स पण येतं. तर ह्या कुठल्या पण भागाचं, तोंडाच्या आतमधल्या कुठल्या भागाला इन्फेक्शन झालं तर Throat Infection म्हणतो आपण त्याला. तर Throat Infection मध्ये अगोदर काय होतं, गिळताना दुखणं किंवा घसा खवखवणं किंवा त्याच्यासोबत ताप वगैरे येणं, सर्दी, खोकला, हे सगळं थ्रोट इन्फेक्शनचे सिम्पटम्स वगैरे असतात ते. थ्रोटमध्ये पार्ट्स जे असतात, जर सपोज टॉन्सिल्सचं इन्फेक्शन झालं तर टॉन्सिलायटिस आपण त्याला म्हणतो, फॅरिंग्सचं इन्फेक्शन झालं तर फॅरेंजायटिस म्हणतो, आणि तसंच लॅरिंग्स खालचा पार्टचं जर इन्फेक्शन झालं लॅरिंजायटिस म्हणतो. तर ह्याच्यात हे जे Throat Infection पण जे होतात त्याच्यात पण ते वेगवेगळ्या प्रकारचे विषाणू किंवा जंतू जे असतात त्याच्यामुळे होतं. कधी कधी Bacterial Infection असेल त्याच्यामुळे पण होऊ शकतो, व्हायरल इन्फेक्शन जे मोस्ट कॉमन आहे थ्रोट इन्फेक्शनसाठी त्याच्यामुळे पण होऊ शकतो. जर तुमची इम्युनिटी खूपच खाली गेलेली असेल तर कधी कधी Fungal Infection पण Throat Infection होऊ शकतो. ते बरेचसे रिझन असतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे लोकांचं समज आहे की घसा दुखणे म्हणजे Throat Infection, तसं नसतं. आत्ताच्या जनरेशन किंवा आत्ताच्या काळामध्ये जेवढं तुमची ऍसिडिटीचं प्रमाण वाढतं, रिफ्लक्स म्हणजे ऍसिडिटी घशापर्यंत येतं, त्याच्यामुळे पण तुमचा घसा दुखू शकतो. ते इन्फेक्शन नाहीये, पण that is we called as reflux pharyngitis म्हणून, की त्याच्यामुळे पण घसा दुखू शकतो, पण ते इन्फेक्शन मध्ये येत नाही, पण घसा त्याच्यामुळे पण दुखतो. बरेच लोकांना ते इंटरमिंगल्ड होऊन जातात की हे Throat Infection मला झालंय का, तर तसं नसतं, पण हे बरेचसे कारण असतात त्याला ज्याच्यामुळे Throat Infection होऊ शकतं. तसं ते पहिलं कुठलं पण इन्फेक्शन होण्याचं महत्वाचं कारण तुमची इम्युनिटी खाली गेलेली असेल तर, म्हणजे इम्युनिटी डाऊन झालेली असेल तर. पहिली तर गोष्ट Throat Infection एक तर ड्रॉपलेट्स जे कफ आपण करतो, खोकला वगैरे जेव्हा येतो Throat Infection मध्ये, तर ड्रॉपलेट्स एअर इन्फेक्शनमुळे पण तुम्हाला संसर्ग होऊ शकतो. म्हणजे जे समोरची व्यक्ती ज्याला इन्फेक्शन असेल आणि जर तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आला किंवा जेव्हा ते कफ करते त्यांचे ड्रॉपलेट्स तुमच्या याच्या कॉन्टॅक्टमध्ये आले की Throat Infection स्प्रेड होऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त खाण्याची गोष्टी, आता जर सपोज बरेचसे जंक फूड्स वगैरे जे आपण खातो बाहेर किंवा हायजेनिक कंडिशनमध्ये नाही खात आपण कधी कधी, तर त्याच्यामुळे पण Throat Infection होऊ शकतो. तर ते तुमचे जे फूड हॅबिट्स आहे जे तुम्ही प्रॉपरली फॉलो करत नाही तर त्याच्यामुळे पण Throat Infection होऊ शकतं. पण महत्वाचं असतं की ज्यांना इन्फेक्शन असेल त्याच्या थ्रू इन्फेक्शन येण्याचे चान्सेस जरा जास्त असतात ते. आणि बाकीचे जे Fungal Infection असतात, जर तुमची इम्युनिटीज खाली गेली असेल तर बरेच इन्फेक्शन होण्याचे चान्सेस होऊन जातात मग त्याच्या हिशोबाने.
First and foremost throat infection मध्ये काय होतं, गिळताना घसा दुखणे, घसा खवखवणे, पाणी पिताना पण, फूड इन स्वॉलो करताना पण खूप जास्त दुखणे आणि त्याच्यासोबत ताप येणे, हाय ग्रेड फिवर म्हणजे 100-101 डिग्रीपर्यंत जाणे, मग त्याच्यासोबत कोल्ड, कफ, हे जनरली असोसिएटेड सिम्पटम्स असतात जे Throat Infection मध्ये होतात आपल्याला ते. तर तेवढं तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे की हे सगळं तुम्हाला होतंय का तसं, आणि ॲग्रिवेटिंग फॅक्टर त्याच्यासोबत काय आहे का, ते तुमच्या लक्षात यायला पाहिजे तसं. आता बरेचसे लोक काय करतात, म्हणजे आपल्या भारतामध्ये पण घरगुती उपाय खूप चालू असतात. ते घरगुती उपाय हे तुमचं तुम्हाला टेम्पररी रिलीफ देणार ते. आता जनरली Throat Infection मध्ये काय असतं, पहिलं आपलं जर फर्स्ट अँड फॉरमोस्ट असतं की घसा दुखणं, किंवा घसा एवढं दुखतं मला गिळता पण येत नाही, पाणी पण पिता येत नाही, तर त्यासाठी काय करतो तुम्ही घरी बसून वाटलं तर मिठाच्या कोमट पाण्याने गुळण्या वगैरे करू शकता, त्याच्याने थोडंसं रिलीफ भेटतं तात्पुरती, पण त्याच्याने काही तुमचं इन्फेक्शन कमी होणार असं नाहीये. जेव्हा पण तुम्हाला फिवरिश वाटत असेल किंवा जेव्हा पण तुम्हाला खोकला आहे खूप जास्त किंवा सर्दी पण आहे त्याच्यासोबत आणि गिळताना खूप जास्त दुखतंय, एक तर तुमच्या कान नाक घसा, तुमच्या जवळचे जे कान नाक घसा तज्ञ आहे त्यांना जाऊन भेटायचं, कारण कदाचित त्यावेळी आपल्याला अँटीबायोटिक्स पण चालू करावी लागणार आणि फिवर कमी करण्यासाठी कदाचित अँटीपायरेटिक, अँटी इन्फ्लॅमेटरी ही गोष्टी पण गोळी घ्यावी लागणार ते. पण तात्पुरती जर घरी तुम्ही थोडंसं चालू झालेलं असेल तर मिठाच्या कोमट पाण्याने गुळण्या करू शकता, त्याच्याने थोडंसं रिलीफ होऊन जातं. पण त्याच्या व्यतिरिक्त आता हळदीचं दूध वगैरे कोणी कोणी पितात, त्याच्याने थोडंफार रिलीफ होऊन जाणार, तुमचं पेनमध्ये रिलीफ होणार ते, पण that will not treat the infection. जर तुमचं इन्फेक्शन जास्त वाढलेलं असेल मग तुम्हाला त्यासाठी तुमच्या कान नाक घसा तज्ञाला दाखवावं लागणार आणि त्या हिशोबाने ते तुम्हाला अँटीबायोटिक्स, अँटी इन्फ्लॅमेटरी जे मेडिकेशन्स आहेत ते मेडिकेशन्स चालू करून तुम्हाला ते तेव्हा घ्यावं लागणार ते ज्या डेजसाठी ते प्रिस्क्राईब करणार ते, आणि तेवढं तेवढं घेऊन तुमचं ते इन्फेक्शन कमी होईल ते. की जनरली लोक जेव्हा कंप्लेंट्स घेऊन येतात तर ते काय म्हणतात की मला गिळताना त्रास होतोय, ते गिळताना त्रास होतोय म्हणून ते काय करतात, कमी जेवण करतात, कमी पाणी पितात, त्याच्यामुळे एकतर इन्फेक्शन पण भाग वाढून जातो आणि दुसरं आहे की त्याच्यामुळे ऍसिडिटी पण खूप जास्त वाढते आणि ऍसिडिटी वाढली आणि पर्टिक्युलर रात्री झोपताना ते ऍसिडिटी घशापर्यंत आली की मॉर्निंगला ते परत घसा खूप जास्त दुखायला लागतं. तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची, जेव्हा पण तुम्हाला Throat Infection होतोय आणि घसा दुखतो पण आहे, तर असं नाही करायचं की कमी जेवायचंय. तुम्हाला एक लक्षात ठेवायचं, एक सोबत जात नसेल पण 2-2 तासाने पण खात जायचं, कारण जेवढं तुमचं फूडचं इंटेक चांगलं असेल, जेवढं तुमचं पाणी पिण्याचं प्रमाण चांगलं असेल, म्हणजे माझ्या पेशंटला तर मी तेच सांगतो की 3 ते 4 लिटर पाणी कमीत कमी दिवसातलं जायला पाहिजे. जर हे तुमचं प्रॉपर असेल तर तुम्ही एक गोष्टी करताय की तुम्ही ऍसिडिटी पण कमी करताय त्यासोबत, आणि ऑब्व्हियसली ते इन्फेक्शनसाठी आपण अँटीबायोटिक्स आणि हे गोष्टी तर घेतो तर ते तुमचं पण ते कमी करणारच आहे, पण त्याच्यामुळे ऍटलिस्ट ॲग्रिवेट होणार नाही ते आणि तुमचा त्रास आपोआप कमी कमी होत जातो. जे जनरल मिस्टेक पेशंट करतं की नाही मला गिळताच येत नाही म्हणून मी पाणी पण कमी पितो, मग त्याच्यामध्ये डिहायड्रेशन मध्ये पण जातात आणि कमी जेवतात त्याच्यामुळे ऍसिडिटी पण खूप जास्त वाढते आणि त्याच्यामुळे Throat Infection आणखीन जास्त वाढून जातो त्यांचं ते. तर हे एक गोष्टी लक्षात ठेवायची की प्रिकॉशन मध्ये एकतर तेलकट, तिखट, आंबट, दही, थंड असली गोष्टी अवॉइड करायला पाहिजे. मोस्टली जागरण वगैरे पण अवॉइड करायला पाहिजे की जागरण खूप जास्त होऊन जातं त्याच्यामुळे ऍसिडिटी वाढते. तर ही गोष्टी जर लक्षात ठेवायची, झोप प्रॉपरली घ्यायची, ते पण तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यात मदत करतं. तर हे तुम्ही Throat Infection जरा लक्षात ठेवायचं की ही जनरल प्रिकॉशन, हे जनरल मेजर तुम्ही घेऊ शकता along with the antibiotics आणि अँटी इन्फ्लॅमेटरी जे आपण देतोय, जे डॉक्टर तुम्हाला देतात ते त्याच्यासोबत.